शेतकरी मित्रांनो नमस्कार, mahayojanadootमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकडे जे लागलेले सोलार प्लांट आहेत 3 HP, 5 HP, 7.5 HP हे जे आहे ते गव्हर्नमेंट कोट्यातून आपल्याकडं सोलार प्लांट लागलेले आहेत. परंतु आता हे सोलार प्लांट लावता वेळेस भरपूर सारे प्रॉब्लेम झालेत. म्हणजे ज्या शेतकऱ्याला जे आहे ते क्षेत्र मोठं आहे पण त्यांना 3 HPचा सोलार पंप आलेला आहे. आता काहींना 5 HPचा आलेला आहे, काहींना 7.5 HPचा आलेला आहे. मग शेतकरी काय करतात की याचा भरणा होत नाही. मग आता विविध याच्यामध्ये प्रयोग करू लागतात की जसं की AC/DC करणं आहे किंवा मग तुमचं सोलारची मोटर लाईटवर चालणं आहे. आता या गोष्टीसाठी बऱ्याचशा शेतकऱ्याचे आम्हाला फोन आले की बाबा हे सोलारची मोटर लाईटवर चालण्यासाठी काही डिव्हाइस आहे का, सोलारची मोटर काही लाईटवर चालू शकते का? तर मित्रांनो, असं डिव्हाइस आता हे आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे. ते डिव्हाइस आता मार्केटमध्ये अवेलेबल झालेलं आहे. तर ते त्याबद्दलच जे आहे ते आपण आज थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. नेमकं ते वर्क कसं करतं, याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येऊ शकतो का, मग प्रॉब्लेम आला तर नेमकं काय याच्यामध्ये नुकसान होऊ शकतं, याची डिटेल माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण mahayojanadootवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर टेक्निकल आणि इतरही शासकीय योजनाचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ हे येत असतात. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, हे AC/DC हे कुटाने सगळे जर करायचे म्हटलं तर याच्यात मेंटेनन्स येणं हे निश्चित असतं, कारण एक सरळ चालणाऱ्या एका सिस्टमला आपण काहीतरी वेड्यावाकड्या मार्गाने नेत असतो. म्हणजे डोक्यात हे ठेवून चालायचं किंवा हे जर कुटाने तुम्ही करत असणार तर याच्यात मेंटेनन्स हा प्रकार नक्कीच येतो. त्यामुळं ज्या शेतकरी बांधवांना हे मेंटेनन्सला सामोरं जायचं नाही त्यांनी या भानगडीत पडू नका. आता त्याच्याही पुढे ॲडव्हान्स लोकांसाठी हा व्हिडिओ असणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहू शकता. कोणत्या सोलार पंपासाठी कुठलं डिव्हाइस वापरावं लागतं, हे डिव्हाइस कुठे मिळेल आणि याचा वापर कसा होतो हेच आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम प्रत्येकांना एक सूचना आहे, एक विनंती आहे शेतकऱ्यांना व आम्ही एखाद्या प्रोडक्टची माहिती सांगतो, एखादा प्रोडक्ट विकतो, त्यामुळं तुम्ही असं म्हणू नका की आम्ही त्या प्रोडक्टची जाहिरात करतो. तर मित्रांनो, आम्हालाही आमचं सगळं दुकान, आमचं भागभांडवल चालवण्याकरता आम्हाला जाहिरात करणं भागच असते. परंतु या जाहिरात करत करत सुद्धा तुम्हाला काही भरपूर अशा माहिती आमच्याकडून मिळत असतात. ती माहितीच तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा, कारण आम्ही जाहिरात जर करत असाल त्या जाहिरातीची तुम्हाला गरज नसेल तर कृपया त्या जाहिरातीकडे तुम्ही दुर्लक्ष करत चला. कारण मला तर माहिती आहे की माझ्याकडून 100% तर मी तुम्हाला चांगलं नॉलेज देऊ शकत नाही, परंतु माझ्याकडून 1 ते 2% नक्कीच तुम्हाला फायदा झाला असेल तर त्या 2%च तुम्ही फायदा माझ्याकडून घेत चला, बाकीचं तुम्ही सोडून देत चला. ज्या शेतकरी बांधवांना ह्या वस्तू लागत असतात, ज्या व्यक्तींना ह्या वस्तू लागत असतात त्यांच्यासाठी आम्ही इझिली ह्या वस्तू आणि स्वस्त दरामध्ये अवेलेबल करून देतो. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना गरज नाही, ज्या बांधवांना गरज नाही त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष करत चला, जे कामाचं आहे ते घेत चला. कारण बऱ्याचशा एखाद्या वेळेस काय होतं की वाईट कमेंट येतात आम्हाला, आम्ही जाहिराती करतो, तुम्ही आता लोकांना लुबाडता. अहो दादा, आम्ही लोकांना लुबाडतो ह्या गोष्टी नाही. मी एवढ्या मोठे खर्च करून सगळी कंपनी उभी करून बसलोय, सगळं करून बसलो. अहो मी नाही दिलं तर मग मार्केटमध्ये देणार कोण आहे?
मटेरियल द्यायला लागेल ना तुम्हाला कोणी. तुमच्याकडं ज्यावेळेस तुम्हाला एखादी वस्तू मिळत नाही त्यावेळेस तुम्हाला कळतं की बाबा याच्यासाठी किती आपल्याला परेशान व्हावं लागतं. त्यासाठी आम्ही ज्या प्रत्येक वस्तू तुमच्या जे काही सोलारसाठी लागणारे पार्ट असोत, पॅनल असोत, जे सुटे पार्ट मेंटेनन्स आल्यानंतर हे सुद्धा आम्ही इझिली अवेलेबल करून द्यालो आणि एक सोपा प्लॅटफॉर्म या ठिकाणी उपलब्ध करून द्यालो. त्यामुळं जे काही तुम्ही वाईट कमेंट करता किंवा मग जे तुम्हाला हे आमच्याशी गरज नाही त्यांनी कृपया याच्यापासून दूर राहिलेलं परवडतं. आपल्याला त्या सबस्क्रायबरची गरज नाही, त्या लोकांची सुद्धा त्या ठिकाणी गरज नाही. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपल्याकडे लागलेले सोलार पंप कुठल्याही कंपनीचा असो, त्याच्यामध्ये काय असतं की AC DC controller याच्यामध्ये दोन प्रकारचे असतात. एक इनपुट DC हे सर्वच कंट्रोलर असतात आणि इनपुट AC हे एक हायब्रिड कंट्रोलर असतं. आता इनपुट DC घेऊन आउटपुट DC हे एक भाग आता जनरल काही कंपन्यांनी दिलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये पॅरामीटर सेटिंग करणं ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणावर आहेत. मग आता आपल्याकडे लागलेल्या ज्या मोटर आहेत ते 120 हर्ट्झच्या DC motor त्या ठिकाणी 3600 RPMच्या मोटर लागलेल्या आहेत. आता याच्यामध्ये असा आहे विषय की ज्या मोटर आता नव्यानं लागलेल्या मोटर आहेत, आता जर तुम्हाला लाईटवर त्या मोटर चालवायच्या असतील तर तुमच्याकडे सिंगल फेस AC supply असणं गरजेचं आहे. DP जे ट्रान्सफॉर्मरकडून येणारी आर्थिंग आहे ती असणं गरजेचं आहे. म्हणजेच 5 HP आणि 3 HP सेगमेंटमध्ये तुम्हाला सिंगल फेज AC supply त्याला द्यावा लागेल. तेव्हा ती तुमची जी काही मोटर आहे, जे 5 HP असो किंवा 3 HP असो, ती आरामशीर लाईटवर रन करेल आणि व्यवस्थितरित्या त्यामध्ये चांगला परफॉर्मन्स तुम्हाला देऊ शकते. आता 7.5 HP सेगमेंटमध्ये जे आहे तर ती मोटर जी आहे तर तुम्हाला 3 फेज सप्लाय त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. आता आणखीन याच्यामध्ये एक विषय असा आहे की ज्या शेतकऱ्यांकडं म्हणजे जुने प्लांट लागलेले आहेत, मोनोप्लेट आहेत, ज्या सॉरी पॉलीप्लेट आहेत, त्या शेतकऱ्यांना 5 HP सेगमेंटमध्ये 3 फेज सप्लाय देणं गरजेचं आहे. अशा पद्धतीत ड्राईव्ह जे आहेत आता आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत, अवेलेबल झालेले आहेत. आता ही ड्राईव्ह लावताना तुम्हाला काय असतं की बाब तुमच्याकडे येणारी लाईट ही म्हणजे जास्त जर सत्वत असेल, म्हणजे जास्त त्याच्यामध्ये ट्रिप होत असेल किंवा लाईट बरोबर येत असेल, म्हणजे कमी जास्तपणा होत असेल लाईटमध्ये, तर अशा वेळेस तुम्ही हे डिव्हाइसेस जे आहेत ते तुम्हाला तिथं वापरणं हे धोक्याचे असू शकतात, कारण मोटर ड्राईव्ह त्या ठिकाणी जळू शकते, त्या ठिकाणी खराब होऊ शकते. आणि आता याच्या किमतीबाबत जर सांगायचं झालं तर मी ओपनली तुम्हाला किंमत या ठिकाणी सांगू शकत नाही, पण याची किंमत जी आहे ते हाय किंमत आहे. म्हणजे 3 HP जर लावायचं असेल तर असं पकडून चला की आपल्याला 20 प्लस तुम्हाला त्या ठिकाणी चालावं लागणार आहे आणि जे 7.5 HP असेल तर तुम्हाला 30 प्लसच्या पुढंच तुम्हाला म्हणजे चालावं लागणार आहे. तर ह्या जे आहे ते तुम्हाला हे डिव्हाइसेस या ठिकाणी उपलब्ध होतील. याच्या किमती वगैरे जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेला नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही आमच्याशी व्हॉट्सअप करून किंमत जाणून घेऊ शकता. परंतु हे डिव्हाइस लावताना आणखीन एकदा तुम्हाला एक सांगणं आहे की बुवा तुमच्याकडं लाईट जर व्यवस्थित नसेल तर तुम्ही हे डिव्हाइस त्या ठिकाणी वापरू नका. याच्यामध्ये काय होतं, मोटर तुमची जळणार नाही, मोटरला धोका होणार नाही, कारण स्टँडर्ड लेवलचं त्याच्यामध्ये मटेरियल वापरलेलं असतं, पण ड्राईव्ह 100% त्या ठिकाणी खराब होऊ शकते. आता मेंटेनन्स येणं, मेंटेनन्स न येणं हे काय असतं, इलेक्ट्रिकल डिव्हायसेसमध्ये कोणीही त्याची गॅरंटी घेऊ शकत नाही 100%, कारण त्याच्यामध्ये काय होतं की वीज ही कमी जास्त झाली, त्याच्यामध्ये फॉल्ट झाला तर 100% प्रॉब्लेम त्या ठिकाणी होऊ शकतो. परंतु डिव्हाइस हे व्यवस्थितरित्या बनलेले आहे, त्याच्यामुळं शक्यतो तिथं प्रॉब्लेम येण्याचे चान्सेस नाहीत. तुम्हाला जर डिव्हाइस खरेदी करायचे असतील तर तुम्ही ते खरेदी करू शकता. <clears throat> आता याच्यामध्ये सिस्टम कशी असणार आहे की तुमचं हे डिव्हाइस एक वेळेस लावल्याच्या नंतर काय असणार आहे की त्यामध्ये चेंज ओव्हर टाकलेला असणार आहे की म्हणजे सोलारवरही तुम्ही शिफ्ट केलं, बटन एकदा स्विच केलं की ऑटोमॅटिक सोलारवर जाईल आणि पुन्हा तुम्हाला लाईटवर जर घ्यायचं असेल तर तुम्ही त्याला चेंज ओव्हर शिफ्ट केलं लाईटवर की ऑटोमॅटिकली तो लाईटवर सुद्धा पंप जो आहे तो ऑपरेट होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी जाणार नाही. आता <clears throat> AC/DC मध्ये आणखीन एक की तुमचे सोलार जे हे आहेत म्हणजे सोलार पंप लागलेले आहेत तुमच्याकडं आणि तुम्हाला आता AC motor चालवायची, तीही सिस्टीम त्याच याच्यामध्ये हायब्रिड कंट्रोलर म्हटलं तर तीही सिस्टीम त्याच्यामध्येच आहे, इनबिल्ट आहे. म्हणजे तुम्ही एकतर लाईट वापरून सोलारची मोटर सुद्धा तुम्ही चालवू शकता किंवा सोलार वापरून लाईटवरची मोटर सुद्धा त्या डिव्हाइसद्वारे तुम्ही चालवू शकता. तुम्हाला वाटत असेल की सोलार पंपाला लाईफ मिळावी, सरळ मार्गाने ते पंप चालवावे, तर तुम्हाला जे आहे जशा पद्धतीत सिस्टीम दिलेली आहे तशाच पद्धतीत तुम्ही त्या सिस्टीमला चालवा, जेणेकरून त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. आता ज्या शेतकरी बांधवांचं खरंच त्याच्यामध्ये काम होऊ शकत नाही, त्याचा भरणा होऊ शकत नाही, अशा शेतकरी बांधवांसाठी जे आहे ते डिव्हाइस आपल्याकडे उपलब्ध आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी तुम्ही संपर्क करून आम्हाला शक्यतो कॉल न करता आम्हाला डायरेक्ट तुमच्या मोटरचं स्पेसिफिकेशन आणि ते व्हॉट्सअप जर केला तर इझिली तुम्हाला किंमत आम्ही सांगून देऊ त्या ठिकाणी. आणि टाइमपास किंवा इतर माहितीसाठी कोणीही कॉल करू नये, कारण हे सेल्स डिपार्टमेंटचा नंबर आहे. आता भरपूर कॉल येतात की आमची वर्क ऑर्डर निघली नाही, आमचे पंप बसले नाही. त्या संदर्भात दादा आम्ही वेळोवेळी यूट्यूबवर जे आहे ते त्याचं हे देत असतो, म्हणजे तुम्हाला त्याची माहिती देतो, वेंडर संदर्भात माहिती देतो, हेड संदर्भात टोटल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. कृपया कॉल करून कोणीही व्हिडिओ म्हणजे त्या संदर्भात कोणी माहिती विचारणा करू नये, कारण काय होतं माहिती आहे का की ते जे लोक असतात म्हणजे जे सेल्सला बसलेले असतात की त्या लोकांना याबद्दल माहिती नसते, त्याच्यामुळे ते योग्य ती माहिती तुम्हाला देऊ शकत नाही. कारण चुकीची माहिती दिल्याच्या नंतर तुम्ही पुन्हा काय म्हणतात की बुवा या महायोजना दूतवाल्याकडून आम्ही माहिती घेतली होती, इथं प्रॉब्लेम होता, जमलिंग होती. त्याच्यामुळे या गोष्टीसाठी तुम्ही काय करत जा, व्हॉट्सअप मेसेज करत जा. व्हॉट्सअपवर तुम्हाला नक्की रिप्लाय देण्याचे मी प्रयत्न त्या ठिकाणी करतो. त्यामुळे जे आहे ते या संबंधित बाकीच्या गोष्टीसाठी तुम्ही ते त्या ठिकाणी सेल्सला कॉल करू नका. संबंधित नंबर जो आहे तो सेल्स डिपार्टमेंट फक्त वस्तू खरेदी करण्यासाठी. आपल्याकडे सर्व प्रकारच्या मोटर अवेलेबल आहेत, 1 HP पासून ते 20 HP पर्यंत. त्याच्यानंतर तुमच्याकडं म्हणजे 30 मीटर पासून ते 180 मीटर पर्यंत हेड सुद्धा अवेलेबल आहेत, AC/DC controller available आहे आणि आता हा हायब्रिड कंट्रोलर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे, सोलार पॅनल सुद्धा अवेलेबल आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि ह्या तुम्ही इझिली ऑनलाईन पद्धतीने मागू शकता. आमची जे काही आहे ते ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आम्ही कुठेही आमचा माल डिलिव्हर करतो, ट्रान्सपोर्टद्वारे आमचा माल येतो.
निश्चितच दिलेली माहिती आवडली असेल आणि आपल्या उपयोगाची असेल अशी आशा करतो. mahayojanadootवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.